श्री सत्यनारायणाची कथा अध्याय पहिला आता श्री सत्यनारायणाच्या कथेला आरंभ होत आहे श्री गजाननाला नमस्कार असो एकदा शौनक वगैरे गजानना सुताला विचारले मुनी श्रेष्ठा मनातील सर्व फले कोणत्या व्रताने मिळतात ते आम्हाला सांगा त्यावर सूत सांगतात पूर्वी नारदाने हाच प्रश्न श्री विष्णूला विचारला होता ते हकीकत मी तुम्हाला सांगतो एकदा नारद मुनी पृथ्वीवर हिंडत असता येथे अनंत जन्म घेऊन सर्वजण खूप दुःखे भोगत आहेत असे त्यांना दिसले तेव्हा ते लगेच वैकुंठात विष्णूकडे गेले तेथे ते त्यांनी ते विष्णूची स्तुती करून त्याला प्रसन्न करून घेतले नंतर ते म्हणाले आपली कृपा असेल तर पृथ्वीवरील सर्व लोकांची दुःखे नाहीशी होतील असा काही उपाय सांगा ते ऐकून विष्णू मन... विष्णू म्हणाले नारदा मी तुझ्यावर प्रसन्न आहे स्वर्गात किंवा मृत्यू लोकात कोणालाही माहीत नसलेले असे पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो हे सुक भोगुन हे व्रत व्रत करणारा सुख भोगून शेवटी जातो दुःखाचा नाश करणारे सुखी मोक्षपदा व सौभाग्य व संतती देणारे आहे याला श्री सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात सूर्यास्तानंतर दोन तासात किंवा तरी सत्यनारायणाचे पूजन करावे केळी धूप केळी दूध तूप साखर व रवा हे सर्व सम प्रमाणात सव्वाच्या मापाने सव्वा पावशेर सव्वा चेर सव्वा किलो घेऊन त्याचा प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा आपले बंधू बांधव परिवार व मित्र यांच्यासह श्री सत्यनारायणाची कथा ऐकून तीर्थ प्रसाद घ्यावा नंतर सर्वांसह भोजन करावे श्री सत्यनारायणाची पूजा देवळात आगर पवित्र जागी करावी हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात या कलयुगात सर्व जीवांना दुःख नाशाचा हाच एक सोपा उपाय आहे हरिये नम हरे नम श्रीकंद पुराणातील रेवा खंडातील श्री सत्यनारायण कथेचा पहिला अध्याय येथे समाप्त झाला श्री गणेशाय अध्याय दुसरा भगवंत पुढे सांगतात हे व्रत पूर्वी कोणी केले होते ती कथा आता ऐका सुंदर व पवित्र अशा वाराणसी नावाच्या नगरीत एक ब्राह्मण राहत होता तो दारिद्र्याने त्रासला होता तो रोज भिक्षा मागण्याकरता हिंडत असे त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व त्याला म्हणाले ब्राह्मणा तुझे दुःख पाहून मला दया येते तू आता सर्व दयांचा नाश करणारे श्री सत्यनारायणाचे व्रत कर असे म्हणून त्याला श्री सत्यनारायणाच्या सर्व विधान त्याप्रमाणे ब्राह्मण दुसऱ्या दिवशी सत्य श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून भिक्षेस गेला त्या दिवशी त्या ब्राह्मणाला सर्व भिक्षा मिळाली त्याने पूजेचे सर्व सामान आणून श्री सत्यनारायणाचे पूजन केले व तीर्थ प्रसाद घेतला त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त होऊन पूर्ण झाला प्रत्येक महिन्याला तो श्री सत्यनारायणाची पूजा करू लागला एकदा तो पूजा करत असता एका मुळी ला, तहान लागली म्हणून तेथे ते आला श्री सत्यनारायणाची पूजा पूजा कथा चाललेली पाहून तो तेथेच ते थांबला नंतर तीर्थ प्रसाद घेऊन त्याने या त्या व्रताची माहिती घेतली व तो नेहमी आपल्या माहिती घेतली व तो आपल्या कामाला गेला दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून तो नगरात गेला त्या दिवशी त्याला पुष्कळ द्रव्य मिळाले तेव्हा त्याने सर्व सामान आणून उत्तम प्रकारे इष्ट बांधवासह श्री सत्यनारायणाची पूजा केली मृताच्या प्रभावाने तो पृथ्वीवर परम सुख पाहून शेवटी मोक्षाला गेला हरे नम हरे नम श्री कंद पुराणातील रेवाखंडातील श्रद्धा श्री सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय समाप्त झाला श्री अध्याय तिसरा सांगतात मुनी हो मी आणखी एक श्री सत्यनारायणाची कथा सांगतो ऐका पूर्वी उल्कामुख नामाच्या एक सत्यवती सत्यव्रती व भक्तिमान राजा होऊन गेला त्याची पत्नी पतिव्रता व लावण्यवती होत एक दिवस तो राजा नदीच्या तीरावर श्री सत्यनारायणाचे पूजन करत असता ते ते साधू नावाचा एक आला ते व्रत पाहून साधू त्याची माहिती विचारली नंतर त्याने तीर्थ प्रसाद घेतला त्या साधू वाण्याला संतती नसल्यामुळे फार दुःख होत असे तेव्हा हे व्रत करण्याचा निश्चय करून तो घरी गेला आणि त्याने आपल्या पत्नी आपण केलेला नवस के सांगितलं श्री सत्यनारायणाच्या कृपाने लिलावती गर्भवती राहिली व नऊ महिन्याने तिला एक सुंदर कन्या झाली तिचे नाव कलावती असे त्यांनी ठेवले ती चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसे दिवस वाढू लागली पण त्या साधू साधूवान्याला श्री सत्यनारायणाच्या पूजेची आठवण झाली नाही पत्नीने आठवण केल्यावर मुलीच्या लग्नाच्या वेळी श्री सत्यनारायणाची पूजा करू असे त्यांनी ठरवले पुढे मुलगी मोठी झाल्यावर तिचे लग्न कांचन नावाच्या नगरातील एका साधू आणि तिचे लग्न करून दिले त्याला श्री सत्यनारायणाच्या पूजेची आठवण राहिली नाही त्यामुळे भगवान सत्यनारायण त्याच्यावर रागवले ती हकीकत ऐका थोड्या दिवसात तो साधू आणि व्यापारासाठी जावयासह सिंधू नदीच्या तीरावर असणाऱ्या रत्नपूर नगरात गेला तेथे व्यापार करून काही दिवस सुकात गेल्यावर श्री सत्यनारायणाच्या शापाने त्याला भयंकर दुःख प्राप्त झाले थोड्या दिवसांनी तेथील चंद्रकेतू राजाच्या वाड्यात चोरी झाली व द्रव्य घेऊन चोर पळू लागले राजदूतांनी त्यांचा पाठलाग केल्यामुळे ते घाबरले व शेजारीच असलेल्या साधू घरी त्यांनी ते चोरीचे सामान टाकून दिले पाठी मागून राजदूत आले त्यांनी वाण्यालाच चोर चोर म्हणून पकडून जावयास राजासमोर उभे केले राजाने फारसा विचार न करता त्यांना बंदीत टाकले इकडे साधू आणण्याच्या घरी चोराने सर्व लुटून नेले त्यामुळे त्याची बायको व मुलगी यांना आतोनात दुःख होऊन त्या घरोघरी भिक्षा मागत फिरू लागल्या एक दिवस भुकेने व्याकुळ झालेली कलावती एका ब्राह्मणाच्या घरी गेली तेथे ते सत्यनारायणाची पूजा चालू होती तिथे तीर्थप्रसाद घेऊन तिने आपल्यावर कृपा करण्याकरिता श्री सत्यनारायणाची प्रार्थना केली नंतर घरी जाऊन तिने सर्व हकीकत आपल्या आईला सांगितले ते ऐकून साधू आणिच्या पत्नीला श्री सत्यनारायणाची आठवण होऊन तिने श्री सत्यनारायणाची पूजन केले व हात जोडून ती म्हणाली हे भगवंता पती व दावाई यांचे अपराध माफ करून आम्हाला क्षमा करावी आपण श्री सत्यनारायणाची श्री संतुष्ट होऊन चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितले दोन दो त्याचप्रमाणे त्यांचे सर्व धनी त्यांना परत देऊन टाक त्याप्रमाणे सकाळी राजाने सभेमध्ये जे स्वप्न सांगून त्या दोन वाण्यांना समोर आणवले व तो त्यांना म्हणाला वैश्य हो तुमच्या देव योगाने तुम्हाला पुष्कळ दुःख भोगावे लागले आता तुम्ही सुखाने आपल्या घरी जा असे सांगून त्यांना वस्त्रेवर अलंकार देऊन त्यांचा गौरव केला त्यांचे सर्व धनही त्यांना परत दिले साधू आण्याने व त्याच्या जावयाने राजाला नमस्कार केला व आपल्या नगरात जायची ते तयार करू लागले हरे नम हरे नम श्री कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायणाच्या कथेचा तिसरा अध्याय ते समाप्त झाला श्री गणेशाय महा अध्याय होता नंतर साधू आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन जावयासह स्वतःच्या नगरात जाण्यास सिद्ध झाला त्याने नौका ठरवून सर्व माल त्याच्यावर ते भरला तेव्हा त्याची परीक्षा पाहण्याकरता श्री सत्यनारायणाने संन्यास वेज घेतला व ते साधू साधूवाण्याला म्हणाले हे साधू या नौकेत का आहे द्रव्याने चढून गेलेले ते दोन वाणी उपवासाने त्याला म्हणाले संन्याशी महाराज आपल्याला द्रव्य पाहिजे म्हणून विचारत आहात काय पण ती आमची नौका पाला पाचोळ्यांनी भरलेली आहे हे भाषण ऐकून भगवान फक्त एवढेच म्हणाले तुझे म्हणणे हो। म्हणून भगवान त्या तीरावर पलीकडत जाऊन बसले इकडे साधू पाहिले तो हलकेपणामुळे नौका पाण्याच्या वर जास्त आलेली त्याबरोबर तो घाबरला त्या आणि नौकेत पाहू लागला तर ती सर्व पाला पाचोळ्यांनी भरलेली दिसली ते पाहून तो अतिशय शोक करू लागला तेव्हा त्याचा जावाई म्हणाला महाराज उभी हो शोक करत बसू नका त्या संन्यासाच्या शापामुळे हे सर्व झाले आहे आपण त्याला शरण जाऊ जावयाचे बोलणे ऐकून साधू आणि त्या संन्याशा गेला व नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला महाराज मगाशी मी खोटे बोललो मला क्षमा करा असे म्हणून साधू आणि त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला तेव्हा संन्यास वेषधारी भगवान म्हणाले तू शोक करू नकोस माझे पूजन विसरलास म्हणून तुला हे दुःख प्राप्त झाले ते ऐकून साधू आणि दिनवाणीने म्हणाला भगवान माझ्यावर कृपा करा मी तुम्हाला शरण आलो आहे यावर प्रसन्न होऊन इच्छित वर साधुवानेला देऊन भगवान लुप्त झाले नंतर साधुवानी नौकेवर जाऊन बसतो तो नौक्याने तो नौका द्रव्याने पूर्ण भरलेली दिसली तेव्हा जावयासह श्री सत्यनारायणाची पूजा केली नंतर नौका पाण्यात लोटून तो घरी लो जाण्यास निघाला त्यांच्या नगराजवळ तीरावर आल्यावर त्यांनी एक दूत घरी पत्नीला कळविण्याकरता पाठवला दूताने सांगितलेले वर्तमान ऐकून साधूची बायको पती दर्शनासाठी बंदरावर गेली जाताना मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे सांगून ती आईने गेली आईने सांगितल्याप्रमाणे कलावतीने सत्यनारायणाची पूजा केली व ती पतीच्या दर्शनाला उत्सुक झाल्यामुळे तीर्थ प्रसाद न घेताच तशीच बंदरावर गेली त्यामुळे रागवलेल्या सत्यनारायण प्रभूने तिची पती असलेली नौका पतीसह पाण्यात बुडवली ते पाहून कलावती शोकने विवल होऊन जमिनीवर पडली भयभीत झालेला साधुवन यांनी त्याची पत्नी हा प्रकार पाहून आश्चर्यचकित होऊन अगदी घाबरून गेले कलावधी व तिची आई यांनी अत्यंत शोक केला कलावती सती जाण्यास सिद्ध झाली ते पाहून साधुवनी म्हणाला हे संकट टळेल तर टळेल तर मी सत्यनारायणाची पूजा करेन ते ऐकून दीनदयाळू सत्यनारायण आकाशवाणीने म्हणाले हे साधू तुझी कन्या तीर्थ प्रसादाचा त्याग करून पती दर्शनासाठी आले आहे त्यामुळे हा प्रकार घडला आहे ती घरी जाऊन तीर्थ प्रसाद घेऊन येईल तर तिचा तिला पती निश्चय निशय प्राप्त होईल ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली कलावती घरी गेली व तीर्थ प्रसाद घेऊन परत बंदरावर आली तोच तिचा पती स्वजनासह तिच्या दृष्टी पडला मग ते सर्वजण अतिशय आनंदित होऊन घरी गेले नंतर तो साधू आणि प्रत्येक पौर्णिमेला व संक्रांतीला श्री सत्यनारायणाची पूजा करू लागला या लोकी तो सुखी झाला व शेवटी मोक्षाला गेला हरिये नम हरियेम श्री कंद पुराणातील रेवा वा श्री सत्यनारायणाच्या कथेचा चौथा अध्याय ते समाप्त झाला अध्याय पाचवा खूत पुढे सांगतात पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा होऊन गेला एक दिवस मृगया करून तो परत येत असता वाटेत त्याला एका वड्याच्या झाडाजवळ काही गवळी भक्तिभावाने श्री सत्यनारायणाची पूजा करत असताना दिसले परंतु राजा पुढेही गेला नाही व त्याने श्री सत्यनारायण प्रभूंना नमस्कारही केला नाही तरी सुद्धा त्या गवळ्याने राजा पुढे श्री सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला नंतर त्या गवळ्यांनी आपल्या स बांधवासह मित्रासह तीर्थप्रसाद आनंदाने भक्षण केला पण राजाने प्रसादाचा आवेर केल्याने तो फार दुःखी झाला त्याचे शंभर मुलगे व धन धान्य संपत्ती सर्व नाश पावले हे सत् ही श्री सत्यनारायणाचे अवकृपा आहे हे जाणून राजा पुन्हा त्या गवळ्याजवळ गेला भक्तियुक्त युक्त अंतकरणाने त्याने श्री सत्यनारायणाचे पूजन केले त्यामुळे अंगध्वज राजा धन पुत्र व ऐश्वर संपन्न झाला व या लोकात सत्यनारायण पुरात गेला जो कोणी श्री सत्यनारायणाचे व्रत करतो वो फल देणारी कथा भक्तिभावाने ऐकतो त्याला सत्यनारायणाच्या प्रसादाने धनधान्य द्धन वगैरे सर्व वस्तूचा लाभ होतो दारिद्र्याला धन मिळते बंधनात असेल तो बंधनमुक्त होतो भीतीग्रस्त झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो यात संशय नाही याला इच्छिलेले सर्व फळ मिळते याला सत्यनारायण लोक प्राप्त होते मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो विशेष करून ही कलियुगात श्री सत्य सत्यनारायणाची पूजा फळ देणारे आहे या श्री सत्यनारायणाला कोणी काल म्हणतात कोणी सत्यदेव म्हणतात कोणी ईश म्हणतात तर कोणी सत्यनारायण म्हणतात याचे जो नित्य पठन करतो किंवा श्रवण करतो याची सर्व पापे श्री सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतात यात काही शंका नाही हरिये नम हरिये नम श्री कंद पुराणातील रेवा खंडातील श्री सत्यनारायणाच्या कथेचा पाचवा अध्याय येथे समाप्त झाला श्री सत्यनारायण देवता की जय <laughs>